ऑडिओ क्लिप व्हायरल हो माझी एक ऑडिओ क्लिप प्रचंड व्हायरल झाली आहे मला खूप आश्चर्य वाटत अडचणी आणण्यासाठी सहा वर्षापूर्वीची माझी ऑडिओ क्लिप वापरावी लागते त्या ऑडिओ क्लिप मध्ये जे काही मी बोललोय त्याच्यातला मतदार काढला तर तुमच्या लक्षात येईल ती सिरीजच्या मालकाला एका टोरीला पुढे करून ब्लॅकमेल केलं जात होतं जो माणूस ब्लॅकमेल करत होता तो तेव्हा आमच्या पक्षाचा सदस्य होता ते प्रकरण ठाणे जिल्ह्यातला आणि नवी मुंबईतला असल्या कारणाने पक्षातल्या एका वरिष्ठ नेत्याने मला फोन केला आणि सांगितलं अरे त्याला असं ब्लॅकमेल करायला सांगू नको त्याला वाटल्यास पोलीस कंप्लेन करायला सांग आता मी समजा त्याला दिला असं समजून चाललंय मग तो पोलीस स्टेशनला गेला मग नाही पोलिसांनी कोणाला अटक केली मुळात हा प्रकार याच्यासाठीच होता की त्या बाईला पुढे करायचं टी सिरीजच्या मालकाला घाबरवायचं आणि त्याच्याकडची त्याच्याकडे मागणी केली होती करोडो रुपयात होती आणि पक्षाची अशा पद्धतीने बदनामी होणं हे कोणालाही आवडत नव्हतं त्यामुळे माझ्यावर जबाबदारी देण्यात आली की ह्या माणसाला शांत बसल यांनी मागणी केलेली आहे फडणवीसांकडे की तुमची चौकशी लावा एस आय